आणि कट काय दिसत नाही.
हो देवा,
आज तुम्ही बघू शकता हे काय आहे,
खाली काय ठेवलं?
हे कट नाही का?
हे आहे काय
खाली काय ठेवलं?
आहे तरी काय. आज
मिसळ.
ए, माझी मी घेतली.
मिसळ पाव.
मिसळ पाव आल्यामुळे मिसळ पाव केलेला आहे.
मिसळ पाव खाओ खाओ.
यातलं मिसळ तुम्हीच ठरवा आणि पाव पण तुम्हीच ठरवा.
कांदा घ्या.
हे चव्हाण हे घ्या.
चला. Hello guys, good morning, welcome to my new blog. बघूया ते जात असलं तर सोडायचं, पण इकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. आज साहेबांनी धरलेला आहे साहेबांना. जय आणि वीरूची जोडी आमची आलेली आहे. जी वाईट घाण सवय ती ह्या साहेबांनी लावली आहे, हे लक्षात ठेवा. चांगली सवय लावता लावता आम्हाला नाकी नऊ आलं.
चावलेलं मलाच नाही, तुम्हालाच चावलं सगळ्यांना.
मग चावल ते तू सवय लावलास ना तसले. अजून सूर्य आला नाही गाईज, सात वाजून गेलेले आहेत. वाटते का तुम्हाला सूर्य आलेला नाही? थार आमची उधळते अशीच. मस्त शांत वातावरण झाले बा. चला जाऊया. कशाला करतेस? ठीक आहे, ह्याला घरी घेऊन जातो. मॉर्निंग वॉकिंग दोघांची चालू आहे, हे बघू शकता तुम्ही. चला चला जाऊया. त्यांचा दंगा सुरू झाला आज खूप दिवसांनी.
कसं ना बावड्या खातो कधी कधी.
कचरा नुसता झाला ठीक भर कचरा. चला जाऊ, आल्यावर भेटू. आपली सुट्टी काय नाही आपल्याला.
अरे ती काय
आज खूप दिवसांनी भडंग केली.
उलू उलू बघलू.
बघ पडू दे गे.
अरे बापरे, ही गँग आलेली आहे. आणि ह्यो पण, आणि ही पण,
आणि ती पण, आणि ते पण.
आणि ती पण. असं आहे का? मी झोपेतच आहे, ह्याच्यावरच गेला हो. चला हे बघा हसतात, खाऊया.
आणि कट काय दिसत नाही.
आज तुम्ही बघू शकता हे काय आहे,
हो देवा,
खाली काय ठेवलं?
हे कट नाही का?
हे आहे काय
खाली काय ठेवलं?
आहे तरी काय. आज
मिसळ.
ए, माझी मी घेतली.
मिसळ पाव.
मिसळ पाव आल्यामुळे मिसळ पाव केलेला आहे.
मिसळ पाव खाओ खाओ.
यातलं मिसळ तुम्हीच ठरवा आणि पाव पण तुम्हीच ठरवा.
कांदा घ्या.
हे चव्हाण हे घ्या.
चला आज आहे मिसळ पाव
त्यात ठेव.
हे कोणाच पाव आहे तुला गे बाई.
स्पेशल. पाव खाली बघू शकता, फरसान
ते तू लागत घ्यायचे.
पुष्पा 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 पुष्पा.
खतरनाक सीन केलेला आहे आज.
कांदा घ्या.
आणि मसाले भात केलेला आहे, शेंगदाणे बिंगदाणे, कांदा बिंदा, मिरची मिरची,
अरे घे ना.
ए, हलवून घेतलेलं बरं आहे, नीट लागलं.
वरून कांदा मारून, कांदा थोडा माझ्या टाका.
थोडी कोथिंबीर घ्या.
अरे देवा, कोण त्यात टाकले?
थोडी कोण
वाटप केले चल.
देऊ का?
बास चिकार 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 बास.
घ्या अजून त्यात. घ्या तुम्हाला घ्या.
ओके द्या, चला सुरू करू.
घे बाबा नंतर लागणार.
साहेब बसलेत गेटपाशी, आपण खाऊ मग तुम्हाला भेटू.
त्यांना द्या.
सगळी भांडे घासायला गेलेले आहेत गँग. आता आपण जरा बसू. साहेब पण आलेले आहेत, बसू म्हणले की आलोच. बसू म्हणतो की माझं सिंगिंग येतोच माझ्यापाशी, व्लॉगिंग बंद करायला तू येतो कधी. चला अरे बापरे, चला व्लॉगला इथं संपूया. अरे बापरे, हा हा जरूर संपू. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत अरे बापा, तोपर्यंत म्हटलं तुला कशाला दिलं. चल चल हा चला बाय.